ठाणे कळवा स्थानकाच्या दरम्यान मोबाईल हिसकावून घेण्यासाठी चोरट्यानं एकाच्या हातावरती फटका मारला आणि यानंतर झालेल्या अपघातामध्ये प्रवाशाला दोन्ही पाय गमवावे लागल्याची धक्कादायक अशी घटना घडली आहे. जगन जंगले असं या प्रवाशाचं नाव आहे. लोकलमधून पडल्यानंतर तो गंभीररित्या जखमी झालाय. त्याच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्याच्यावरती शस्त्रक्रिया करावी लागणार आहे. आरोपीला पकडून कठोर कारवाई करण्यात यावी आणि उपचाराचा खर्च आणि भरपाई रेल्वे प्रशासनानं द्यावी अशी मागणी सध्या जगनचे नातेवाईक करतायत.
घटना होतात, पण ते दुसऱ्याच्या त्या दुसऱ्यामध्ये त्या जीव जाऊ शकतो, काय होऊ शकतो. आता माझ्यावर याची परिस्थिती, पण त्यात थोडक्यात मी वाचलो आहे. त्यामुळे पुढं आता जसं बघू आता माझ्यावर काय उपचार होत आहे, त्यानंतर माझी प्रकृती कितपत सुधारते आहे. यामध्ये अशी कोणावर प्रसंग पुन्हा येऊ नये, प्र एवढीच माझी अपेक्षा आहे.
आता अशा गोष्टी म्हणजे शासनाने याच्यावर काहीतरी कडक बंदोबस्त केला पाहिजे अशा गोष्टींचा, कारण प्रत्येक माणूस ये जा असतो, दरवाजात आतमध्ये गर्दी कोणत्या दरवाजात उभा राहतो आणि त्याचा फायदा घेऊन हे लोक हातावर कुठे काठी मार, पण पाच दहा हजाराच्या मोबाईलसाठी एखाद्याचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करता. याचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे आणि सरकारने याचा कायमचा या गोष्टीचा नायनाट केली पाहिजे.
ची कंडिशन बरीचशी सिरियस होती. रुग्णाचे दोन्हीही पाय पूर्ण रेल्वे ट्रॅक खाली आल्याने क्रश होऊन ॲम्प्यूट झालेले होते आणि पेशंटची स्थिती भर अतिशय गंभीर होती. त्यांचा बी पी फार कमी झालेला होता. तर आपण हॉस्पिटलला आल्यानंतर प्रथम आपण पेशंटचं जे ब्लिडिंग होतं दोन्ही पायातून येणारं ते थांबवलं आणि पेशंटची कंडिशन आपण स्टेबल केली.